तिथे जर काम सुरू होतं तर लाईन बंद व्हायला पाहिजे होती. हे बा साहेब, हे बा, माणूस गेलेला आहे, आपल्याला त्याला कम्पेन्सेशन द्यावं लागेल.
गेलो की नाही ते आले तेव्हा. नाही ते.
हे अमरावती तालुक्यातला विषय आहे.
हो हो.
इलेक्शनच्या आधी असंच प्रकरण एक जावऱ्यामध्ये झालेलं होतं. त्या पोराचे अजून पैसे नाही आलेले आहेत.
हो. नाही, म्हणजे कॉम्पेन्सेशन देणार ना मॅडम आपण, तो विषयच नाही आहे ना.
नाही, पण आम्हाला लिहून पाहिजे. आमचा विश्वासच नाही राहिलाय महावितरणवर.
नाही नाही ते.
तुम्हाला कळलं असेल नांदगाव पेठ आहे ना?
हो, कळलं मला.
ए, थांबव गाडी.
हा, मी रात्री तिथे गेलो.
हां,
रात्री तिथे गेलो मी, है ना, त्यांना आपलं इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर असतात की नाही, त्यांना आपण त्यांना न्यूज दिली, त्यांना बोलवलं तिथे, है ना.
हां हां हां
त्यांच्या हाताने आपण ते इन्स्पेक्शन वगैरे करून घेतलं, तुम्ही चेक करा बाबा काय आहे तर.
हां.
कारण कसं आहे की ते येऊन निष्पक्ष चौकशी करतात, त्यांचा अहवाल देतात ते.
लांडे साहेब, माझी विनंती तुम्हाला एवढी आहे की तो तो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जरी होता पोरगा, तो कॉन्ट्रॅक्ट बेस सरकारने सांगितलेला आहे.
हा मॅडम. हो. हो.
ठीक आहे, सरकारने आदेश दिले म्हणून तुम्ही कॉन्ट्रॅक्टर नेमले आणि त्यांना नोकऱ्या दिल्या.
हो मॅडम.
ठीक, आता तिथे जर काम सुरू होतं तर लाईन बंद व्हायला पाहिजे होती.
लाईन बंदच होती मॅडम. आता ते कसं आहे की
लाईन बंद नव्हती तिथे.
लाईन बंद करून गेली होती, म्हणजे आता आपण काल गेलो की नाही ते आले तेव्हा.
नाही नाही नाही, हे बा साहेब, हे बा, माणूस गेलेला आहे, आपल्याला त्याला कम्पेन्सेशन द्यावं लागेल.
नाही, ते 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 होणार मॅडम. मी म्हणजे हे कसं आहे की बाकीचं जे आहे की नाही, म्हणजे आपण जे काल बघितलं की नाही, तर तिथं ते आयसोलेटर ओपनच होतं.
हां
आता कसं आहे, आपला मीटर रिपोर्ट वगैरे पण येईल त्याचा आपला.
हां.
मग आता तो पण रिपोर्ट मी काढायला लावला आहे ना, सप्लाय सुरू सुरू झाला होता का, है ना.
लाईन मला तिथे, मला राहुल गोगरेचा फोन आलेला, त्यांनी मला सांगितलं लाईन बंद नव्हती, लाईन बंद नव्हती आणि चूक महावितरणची आहे.
हो. हो. हा.
आता चूक असली नसली, चूक आहे हे तर सिद्ध होत आहे, पण आपल्याला त्या पोराला कम्पेन्सेशन द्यायचं आहे.
हो हो.
तुम्ही काही करा.
हो हो, होईल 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 मॅडम, होईल.
आणि आणि अजून एक गोष्ट, हे बघा.
नाही मॅडम, त्याचं कसं असते की त्याचा रिपोर्ट आला आपल्याकडे, याचा रिपोर्ट आपल्याकडे येते, त्याला ते PM copy वगैरे काही कागदपत्र लागतात है ना, आणि नंतर ती केस मंजूर होते.
हां, हो ना.
त्याचे मंजुरीचे अधिकार आपल्याकडे इथंच आहे, कुठे अमरावतीलाच आहे.
बरं,
त्यासाठी बाहेर जावं लागत नाही, मंजुरी इथंच होते. माझ्याकडून केस सर्कलला फॉरवर्ड केल्या जाते, सर्कल ऑफिस मंजुरी देते, त्यांची मंजुरी आली की रिक्वायरमेंट मुंबईला जाते आणि दुसऱ्या महिन्यात पैसे येते.
ठीक आहे.
म्हणजे प्रोसेसला वेळ नाही लागत, फक्त हे कागदपत्र जमा जमा होऊन जे येते की नाही आपल्याकडं, याला थोडासा वेळ लागते त्यांच्याकडनं.
नाही, प्रोसेस. हां, तर माझी तुम्हाला विनंती आहे, आता ह्या प्रकरणामध्ये काही ना काही तुम्ही पहिले कम्पेन्सेशन द्या आणि जे काय तुम्हाला on first hand to hand जे काय करता येतं ते करा आणि मग जे काय सरकारी द्यायचं असेल ते द्या.
हो. हो. हो.
तुम्ही दोन्ही ठिकाणी त्यांना करायला लावा आणि तुमची माणसं पाठवा तिथं.
हो हो. हो, पाठवलं मॅडम, पाठवलं है ना.
हां, कोण
माझे ते DY जे आहेत ना तिथले नाईक म्हणून जे आहेत सब डिव्हिजनचे, अमरावती ग्रामीणचे.
पण त्यांना अधिकार आहे का लिहून देण्याचा?
हा, नाही, म्हणजे कॉम्पेन्सेशन देणार ना मॅडम आपण, तो विषयच नाही आहे ना.
नाही, पण आम्हाला लिहून पाहिजे. आमचा विश्वासच नाही राहिलाय महावितरणवर.
नाही नाही, देतील देतील मॅडम, मी इथेच आहे बिलकुल. सोबत पाठवलं आहे आपण तिथे पोलीस स्टेशनला.
ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर आहे की नाही, किंवा तुझ्या नियमाप्रमाणे ECI तो तू जे काढलं, मग किती कॉम्पेन्सेशन मिळणार, 10 लाख वगैरे काही असं जे आहे ते सगळं सांगणार तिथे ते.
हां. हं. ठीक आहे, चालेल. ओके ओके ओके, मी तुमच्यावर विश्वास ठेवून. ठीक आहे.